ए मावशी, अरे शेंडवाली मावशी, अरे बोलणार शेंडवाली मावशी.
काय बोलू?
मला हे पाहिजे ना बाबा.
100 रुपये.
ए शेंडीवाली मावशी, मला हे बूट पाहिजे हो.
हे घ्या मग.
हे बूट कशाला, कितीला दिलं? 5 रुपयाला दिलं आणि हे बूट हे मी घेऊ. हे घ्या पैसे.
पैसे घ्या.
अरे बरं, दोन बूट दे रे. हे घे. कितना? अरे पैसे दो मुझे. कितना पैसा हुआ?
बराबर आहे म्हणा, बराबर आहे.
कसा बरोबर हाय बाबा?
संस्कृती, ए संस्कृती.
सगळे कपडे काढ. काय कपडे काढ, चप्पल काढ. ते पण चप्पल छान आहे ग, मस्त आहे ग, मस्त आहे ग. ते पण काढ. अजून ते बॉक्स कुठे आहे चप्पलचा? चप्पलचा कुठं बॉक्स आहे? काढ.
एवढं मोठं चप्पल झालं पाहिजे.
अरे बाप रे, पायावर टाकून घेत आहे रे, पायावर टाकून घेत आहे रे बाबा. काय झालं, निघत नाहीये? हा, काय झालं, निघत नाही? कसं निघत नाही का? अब्बा, काय काय? धर तुझ्या चप्पल. जा वडात, आता वडात घेऊन जा. जा वडात घेऊन जा. घे पाठीमागे. घे का? घे सगळं, घे पाठीमागे. आपण दुकान लावू, दुकान लावू का? तुला दुकान लावायची की नाही लावायचं? हा, बस झालं. दुकान लावू का? काय झालं, काय झालं मग? काय झालं? चल, आपण दुकान लावू, चल. हा हा, दुकान लावू आपण. काय लावायचं? इथं, इधर आजा, इधर आजा, इधर आजा. ए मम्मा, का करते तू असं? असं करते तू? असं कर का, असं इथं बस. काय करते तू? कसं करते बघू जरा. काय करते तू? हा, वाट फोटो काढायला सारखं कसं बसली असं. अरे वा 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 वा, छान छान.
इकडे बघ म्हणा.
काय वाटते तू? काय वाटते ग माय?
नसेल वाटतं
अगं काय वाटते तू? अरे बोल ना रे बाबा.
अरे तू बोल ना, काय वाटते तू? अरे का मला मारते का तू? अरे बापरे, मला मारते रे बाबा. अरे बापरे, कलर आहे तू, कलर लावलीस तू. तुला काही समजतं की नाही तुला? मला का मारते बाबा तू? डोले खोल की का बाबा तू? ए, डोले खोल की का? ए फुकणे, मला का मारते का बाबा? हा? राहुल, राहुल मला घेऊन जात नाही. हा. मला काय घेऊन जाते नाही रे बाबा तू?
तुला नाही घेऊन गेला का?
जा, नको घेऊन जा. आम्ही दुकान दुकान खेळणार. आम्ही दुकान दुकान खेळणार. हा चलो, हटो हटो. तू इथे बस, तिथे बस तू. तू तिथं बस का गप्पा. असं दुकान लाव, असं असं लाव दुकान. थांब का, असं मॅचिंग मॅचिंग मला लावायचं का? असं लाव. अजून कुठं आहे का?
हे लाव की तिला. हे कशाला लावतेस?
अजून हे बूट लावायचं. हे बूट, हे चप्पल कधी घेतलं का तुला? हे चप्पल कधी घेतलं का तुला? हे चप्पल कधी घेतलं का तुला?
आणलेलं ना.
हे असं ठेव. अजून एक चप्पल कुठे आहे? असा बूट, बूट कुठे ठेवू का? ठेव जरा असं त्याच्यावर जरा.
उलटा आहे, उलटा आहे,
थांब थांब, एक मिनिट थांब.
उलट पण
हे चप्पल लावा इथे.
उलटा आहे.
अजून चप्पल कुठे आहे का तुझा?
घेऊन घेऊ का?
ऐ संस्कृती,
अरे बापरे, चप्पलचं दुकान लावलोय संस्कृती.
अजून चप्पल कुठे तिची असं?
अरे बापरे, पुई पुई वाजलेलं आहे.
अजून चप्पल कुठे आहे? कोल्हापुरी पण नाही आहे चप्पल.
आहेत आहेत.
हा, बस माय, बस बस. हे पण हे का?
धर. धर.
शेंडीवाली मावशी, शेंडीवाली मावशी, शेंडीवाली मावशी, अगं चप्पल कशी दिल्या रे बाबा?
एक चप्पल. 2 रुपयाला म्हणाव, 2 रुपयाला.
अ शेंडीवाली मावशी, अगं बोल की ग शेंडीवाली मावशी. हा हा, पैसे हे बुट कसे दिले तू बाबा?
पाचशे, पाच, पाच.
ही कोल्हापुरी कशी दिली मावशी?
500, 500, 500.
कशी दिले का?
500 रुपये जोडी म्हण.
तुमच्याकडे पैसे आहेत की नाही की हो? हाय, हाय, हाय. कसं दिले चप्पल कोल्हापुरी? अगं कितीला दिले ग? बोल की ग माय.
5, 5, 5 रुपयाला, 5.
5 रुपयाला. 5 रुपयाला देऊ? मावशी, माझ्याकडे छुट्ट नाही आहे. तुम्हाला हे देऊ का? आणि हे चप्पल घेतो मी. घेऊ का चप्पल? हा? तुला मी खाऊ दिलो हा तुम्हाला, शेंडीवाली मावशी. हा? मी घेऊ ना चप्पल? हा, हा, घ्या. हे धरा काका, तुम्हाला चप्पल घ्या. हा. तुम्हाला कसं वाटतं चप्पल घेऊन?
छान वाटतं, छान वाटतं.
छान वाटतं. हा.
मला मावशी, मला एक चप्पल द्या चांगली. चांगली चप्पल द्या मला.
दाखव ग ही चप्पल बघा, ही 2 रुपयाला आहे, हे 5 रुपयाला आहे, हे 6 रुपयाला आहे, हे 3 रुपयाला आहे, असं बोल.
हा.
हा?
पुई पुई वाजणारी द्या, पुई पुई वाजणारी.
पुई पुईवाली चप्पल कितीला?
पुई पुई वाजणारी द्या ना चप्पल.
अरे बूट पण आहे तुमच्याकडे मावशी. हा, शेंडीवाली मावशी, अ शेंडीवाली मावशी, शेंडीवाली मावशी, तुमच्याकडे बूट पण आहे.
हो, मला ते बूट द्या मावशी.
2 रुपयाला म्हणा, 2 रुपयाला, 5 रुपयाला.
पैसा दो बोल, पैसा पहिला. अरे थांब रे बाबा, पहिला पैसा दो बोल, पहिला पैसा, फिर बाद में बूट मिलेगा. असे धोती तू.
अहो, ते मुखवटा द्या, मुखवटा, बूट द्या की हो मावशी.
हा? 5 रुपयाला? पैसे देऊ, थांबा, तुम्हाला पैसे देतो.
अ मावशी, शेंडीवाली मावशी, शेंडीवाली मावशी.
काका, पैसे घ्या आणि बूट द्या, ही चप्पल. हा, हे चप्पल द्या आम्हाला. हे चप्पल द्या आम्हाला. हा, द्या. हा.
हा, जाऊ घेऊन आम्ही.
द्यावा का? जावा का?
पिशवी द्या.
थैली नाही बोला.
असं काय भिकाऱ्यासारखं दिलं आम्हाला?
थैली बॅन नाही, बॅन बंद आहे थैली बोल.
तुमच्या पायात चप्पल घाला आणि जावा तुम्ही, असं बोल.
मला हे बूट द्या.
ते बूट घ्या आणि ते
बूट द्या की हो मावशी, किती वेळा बोलायला तुम्हाला?
ते पैसे घ्या, ते पैसे घ्या.
पैसे द्या आणि
हे पैसे द्या, घ्या. हा, मग बूट द्या. हा. कितीला? 10 रुपये का 5 रुपये? 5ला आहे. हा, बरं, बरं. सर, चांगली क्वालिटी आहे ना? चांगली क्वालिटी आहे? चांगली आहे?
हे चप्पल कशी आहे? हे पण, हे काय हे?
ही चप्पल कितीला आहे? 5लाच आहे. 5लाच आमचे आहे सगळे.
नोट द्या, नोट, नोट, नोट.
हा? बाबा, सुट्टे द्या की आम्हाला, 5 रुपयेच आहे ना.
ए मावशी, अरे शेंडवाली मावशी, अरे बोलणार शेंडवाली मावशी.
काय बोलू?
मला हे पाहिजे ना बाबा.
का 100 रुपये आहेत.
ए शेंडीवाली मावशी, मला हे बूट पाहिजे हो.
हा, हे घ्या मग.
हे बूट कशाला, कितीला दिलं? 5 रुपयाला दिलं. आणि हे बूट हे मी घेऊ? हे घ्या पैसे.
घ्या म्हणा. पैसे घ्या.
पैसे द्या.
अरे बरं, दोन बूट दे रे, हे घे. कितना? अरे पैसे दो मुझे. कितना पैसा हुआ?
बराबर आहे म्हणा, बराबर आहे म्हणा.
कसा बरोबर हाय बाबा?
बरोबर आहे.
सुनो, सुनो, सुनो.
मी दोन बूट घेतल्या 5 रुपयाला, दोन 10 रुपये झाले तर 90 रुपये दे मला.
हा? हा, हे पैसे द्या, हे आणि चिट सुट्ट द्या इकडं अंकलला.
ए मावशी, आज कितीचा धंदा झाला हो तुम्हाला? ए मावशी, ए मावशी, शेंडवाले मावशी, कितीचा धंदा झाला तुमचा? किती पैसे जमा झाले?
तुला द्या.
किती पैसे जमा झाले?
10 रुपये.
माय गो, मावशीला किती पैसे जमा झाले रे मावशीला? 100 रुपये, मग 100 रुपये.
धाड मारतो, धाड मारतो मी.
100 रुपये झाले, 10 रुपये जमा झाले.
अ मावशी.
हा?
खायला पैसे, तुम्हाला चप्पल द्या. पुई पुई माझी चप्पल आहे का तुमच्याकडे? पुई पुई आहे. हा, द्या, कितीला ते?
ह्या ह्याच्यात पैसे ठेवा, पैसे ह्याच्यात ठेवा. घ्या, ते पैसे ठेवा त्याच्यात.
त्याच्यात घालून ठेवा पैसे.
हा, मग चप्पल घालून द्या त्यात.
त्याच्यात ठेवा.
अरे चप्पल ठेवायचं का नाही का? पैसे ठेव का?
पैसे ठेवा त्याच्यात.
पैसे ठेवा उडून.
आणि मावशी, हे काय झालं भूताला?
त्याच्यात पैसे घालून ठेवायचं. मग असं तुम्हाला किस्सा नाही ना, असं पैसे ठेवा, ठेवा ह्याच्यात. हा, इथं पण टाकला ना पैसे. पैसे कुठं आहेत?
त्याच्यात ठेवले ते चप्पल.
चप्पल ठेवणे, पैसे ठेवा ह्याच्यात.
पैसे ठेवायचे.
अरे पैसे ठेवा रे, मग पैसे कुठं ठेवता?
अ मावशी.
तुझ्या आवाजाला काय झालं?
माझा गळा बसला आहे. हे चरचर करायला लागलं, वळायला लागलं, चरचर करायला बंद झालं.
गरम गरम पाणी.
हे नंतर बरं बरं झालं ते वळा खाल्लं.
अ मावशी, पुई पुई वाली चप्पल द्या हो.
पैसे घ्या हो, पैसे घ्या.
पुई पुई वाली चप्पल द्या ना मला. चप्पल द्या की.
पैसे घ्या, पैसे ठेवा इथं, इथं, इथं पैसे ठेवा. हो का, इथं बी आहेत.
खिसा आहे की तिथं?
हो का, हो का, घ्या. हा, इथं ठेवा.
खालून आणलं ते तिथून आणलं.
पैसा ठेवला मावशी. अ शेंडीवाली मावशी.
पैसे आले खाली.
किती पैसे ठेवले रे बाबा तुमच्याकडे?
अ मावशी, अ मावशी, अ ते भूताचा मुखवटा कितीला आहे?
थांब थांब.
ते भूताचा मुखवटा.
वा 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 वा. राहू दे, राहू दे, राहू दे.
हो का, थैली घ्या. थैली घ्या.
अ मावशी.
चपल्या भरून द्या.
ते मला.
अय शेंडीवाली मावशी.
जोरात म्हण, मला चपल्या घ्या, चपल्या म्हणा. म्हण.
असं बोल, चप्पल ले लो बाबा, चप्पल. चप्पल, दोन तीन चप्पल ले लो. 10 रुपये का दो तीन चप्पल ले लो.
नको देऊ पैसे, हा? अ मावशी, मला हे मुखवटा द्या ना. हा.
ते नाही, ते आमचं मुखवटा आहे, बोल.
कसं, कितीला आहे? पाचला आहे, द्या की.
संस्कृतीची चप्पल बघा, हो का, हे बघा, बूट बघा, मस्तपैकी गोल गोल आहे पिंकवाली. आणि हे बूट बघा, पांढरावाला, जीन्स वरती घालते ही. हे सँडल बघा, नाही, हे स्लीपर आहे. हा? हे निळावाला स्लीपर आहे. हे बघा कोल्हापुरी, कोल्हापूरची हालत बघा कशी झाली आहे कोल्हापुरीची. हे दुसरी कोल्हापुरी बघा, पांढरीवाली. हा, हे लग्नातली चप्पल तुझ्या आहे की ना संस्कृती? हे लग्नातली चप्पल ना तुझी? आणि ही रोज घालून हिंडते तुझी चप्पल आहे की नाही का? अरे बोल ना रे बाबा मला. हे बूट बघा, हे लहानपणी बूट घेतला होता संस्कृतीला, लाइटिंगवाला, पण संस्कृती नाचलीच नाही. तू उठ्या, चप्पल तोडली मावशी तू. हा? काय झालं ग? उंदीर तोडला. कसं तोडला ग? तसं तोडला. छान, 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 छान.